हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि आमच्या चैतूकडून. आणि आता मी किचनमध्ये आलेलो आहोत. सकाळचं आमचं सगळं झालेलं आहे, आवरून झालं आहे. आता अकरा वाजलेत आणि म्हटलं दुपारचा स्वयंपाक करायला घेऊया, कारण की संध्याकाळी लक्ष्मीपूजन आहे आणि फार घाई गडबड होते. तर आम्ही आजचा मेनू सांगू दीदी.
पुलाव आणि पनीरची भाजी आणि पुरी.
आणि पुरी. आजचा असा आमचा मस्त बेत आहे. आम्ही दोघी मिळून बनवणार आहोत आत्या भाची. <laughs> बघू कसा स्वयंपाक होतोय. चैतू आमची एवनच करते स्वयंपाक. आमची सगळी लोक स्वयंपाक ग्रेट आहेत. तर चला, इकडे तयारी चालू आहे, पुलावची तयारी करते. इकडं गाजर वगैरे चाललेलं आहे आणि इकडं पनीर पण आहे बघा. पनीर आहे, काजू वगैरे सगळं काढून ठेवलं आहे, कांदा वगैरे सगळं कापलेलं आहे. भाकरी सकाळी परत केल्या होत्या दादांच्यासाठी आणि आता भाकरी पण आहेत, प्लस आम्ही पुरी पण करणार आहोत. तर जास्त बडबड न करता करूया. इकडून म्हणून दिसत नाही आहे, आवरायचं खूप आहे. आता सगळं कपडे धुवून सगळं झालं, मशीनला लावले कपडे, काय असं धुतले नाहीत पण सगळं. दादा वगैरे सगळीकडे आमचे आराम करतायत. हॅलो कर का दादा, दिवाळीच्या शुभेच्छा दे.
काय? हार्दिक शुभेच्छा.
हां, सगळ्यांनी देवा दिवाळीच्या.
बाय बाय.
आई इकडे आमची कपड्यांच्या घडी घालायला लागले. हां
ही कापडे सगळी सोमाचीच
हो हो, सोमचे सगळे कपडे नाही. आणि काय रे ए पोरांनो, हे काय नवीन त्याच्या अंगावर पाय. <laughs>
दोन पीस टाकू जाऊ.
होय, मिळतात नाही डीमार्टमध्ये.
कधी जायची मंडळा? उद्या उद्या.
उद्या उद्या जाऊया. हां, ही आहे मगजबी आणि काजू, हे मी भिजत घालणार आहे. आणि हे नवीन आणलेलं आहे मगजबी, म्हटलं ओतून ठेवूया, ते संपलेलं आहे. इकडं पनीर रेडी होतंय भाज्यांसाठी. इकडं सगळं कटिंग झालेलं आहे, पिलिंग झालेलं आहे, <laughs> सगळं मसाला रेडी आहे पनीरसाठी आणि पुरीसाठी पीठ रेडी आहे. हे सकाळची मिसळचं उरलेलं. दोघांना खूप पनीरची भाजी. ही आहे आमची पनीरची भाजी. काय माहिती याच्यात कलर दिसत नाही, पण भाजीला छान कलर आलेला आहे. मंडळी, इकडं आता आम्ही पुऱ्या करणार आहोत. तर इकडे बघा आमचं काय काय झालेलं आहे. आहे आमचा मस्तपैकी मसाले भात, वाफाळलेला भात, पनीरची भाजी, पुऱ्या आणि काय एवढंच, आणि कोशिंबीर.
कोशिंबीर.
हा, दही दही कोशिंबीर करणार आहे, केलेले आहे ऑलरेडी, ठेवलेले आहे, इथंच ठेवले बाजूला. हे बघा, मिक्स करायची आहे. अजून दही घालायचं आहे. आणि ज्यांना कोणाला आमटी हवी असेल त्यांनी सकाळची जी <laughs> मूग मूग मटकी नाही रे <laughs> असं कसं म्हणजे आम्ही मिसळ केली होती ना, त्याच्यासाठी जे राहिले त्याच्यात जरा रस्सा राहिला आहे तो घेऊ शकतो.
स्वतः स्वतः करून खावा.
तेल गरम झालेलं आहे, चिमणी लावायला पाहिजे. दाबताना चिमणी ऑन झालेली आहे आमची. काढा नंतर काढताना तुला नेटमध्ये
श्यामाई जेव जिवलेले.
जेवण चालू आहे. बरी भाजी दादा बरी झाले.
हा मस्त टॉप झाले, मस्त मस्तपैकी झाले.
हम्म
पाहुणा गेला तसाच.
चारच घालू ना?
अजून कुठला आहे बघ, घाल ना.
लाईट ग्रीन, तीन आणि पिंक.
आपण ठरवतो रांगोळी कुठली काढायची, पण ऐन वेळेला की काही सुचतच नाही <laughs> कुठली रांगोळी काढायची. मग मनाला जे सुचल जसं पटल तसं काढलेलं आहे. आणि एवढं गरम होत होता आज, त्यामुळे संध्याकाळी पण भयानक पाऊस आला तसा तर. आणि रांगोळी मला जसे जमेल तशी काढली. इकडे छापे उठवलेत आणि डॉलून आमच्या त्याच्यामध्ये असे कलर भरलेले आहेत. हा माझ्याकडं असा देवा उठवायचा साचा आहे, खूप जुना आहे तो, खूप जुन्या पद्धतीचा. मग त्याच्यामध्ये म्हटलं डॉलला थोडेसे कलर भर म्हणजे छान दिसेल. आणि छोटंसं शॉर्ट घेतले तर आधीमध्ये मुलांच्याकडे मोबाईल असतात, त्यामुळे की शूटिंग करणं फारसं जमत नाही. शिवाय सगळे लोकं असले ना कधी कधी लक्षात पण येत नाही की मला हे शूट करायचं आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की कोणीतरी आठवण करून देतं, अगं शूट तरी कर. डॉलीला दादा आमचे म्हणत होते की बघ माझ्या लेकीचा गचका. गचका म्हणजे पावर, गावाकडं आमच्या गचका म्हणजे पावर. म्हणजे त्यांना आवडली फार रांगोळी. ते दा डॉलीला चिडवत होते, बघ म्हणत होते माझ्या लेकीने कशी छान रांगोळी काढले. पण डॉली मी दादांना म्हटलं माझी पण लेक काढलं, मी पण सांगतोय का दादा तसंच. तुझ्या बसमध्ये येते, तुझी बस कुठे? उंबरं काढायचं आहे मला.
ते शुभ लाभ काढ, पहिले शुभ लाभ काढ.
हा शुभ लाभ काढू.
ते ते ते
हम्म, दिवे म्हणते आहेत नाही.
हात हे हे यात बारकी आधी.
दादा आमचे तयारी करायला लागले, पोरी उठलेल्या आहेत. आणि इकडं आमची दिव्यांची तयारी चालू आहे. अगं चाय तू पुसतील.
इकडनं लावायचं ना?
हां लाव लाव, ते काढू नको बाळा, त्याच्यात त्यालाच लाव. असं थोडं खाली लटकव आणि असं असं थोडं कर, दोन्हीकडे बरोबर करा. हम्म. ते काढ हवं तर पहिल्यांदा, नंतर अडकव. हम्म.
नाही, इकडे जास्त नाही, इकडे कमी लावा.
इथं पोरी लावून घेत आहेत आम्ही जे बनवलेले काल हार ना. आणि इथे म्युझिक लागलेलं त्यामुळे थोडंसं मला म्यूट करायला लागलं. <laughs> टी व्हीवरती गाणी लागलेली. हम्म. हम्म. अजून कर बाळवर. हां हम्म. आलं ना?
जाऊ दे. Okay okay.
हां
मध्ये घे पाहिजे तू.
केलंच नाही आम्ही ते. इकडे लक्ष्मीपूजनाची तयारी चालू आहे. खूप वारं सुटलेलं ॲक्च्युली. तसं तर आम्ही जे इकडं खाली की नाही एका ह्याच्यावरती चौरंग मांडून की नाही तिथं पूजा करतो. मग डॉलू आमची म्हणायला लागली नाही आपण इथं पूजूया, आणि तिचं ऐकलं ते बरं झालं. नंतर खूप पाऊस आला आणि नंतर तिथं सगळं पाणी भरलं होतं. आणि इकडं लक्ष्मीपूजन केल्यामुळे की नाही आमचं थोडंसं बरं झालं की म्हणजे तिथं काही परत आम्हाला परत ते उचलायला लागलं नाही. त्यामुळे इकडं माझी तयारी चाललेली आहे. बरंच वादळ सुटलं होतं आणि अजून आम्हाला रेडी पण व्हायचं होतं, त्यामुळे आधीच लवकर आम्ही तयारी करून घेतो आहोत. इकडं म्हणजे पु साईडचं रांगोळी दिवे वगैरे असं सगळं तयारी करायला लागले मी. आणि मग नंतर सगळं आपलं कलश वगैरे सगळं व्यवस्थित पुजून घेणार आहे. आणि इथं कोण शूटिंग करायला माहीत नाही मला. <laughs> मी आता जेव्हा एडिटिंग करायला लागले ना तेव्हा बघितलं इथं की काहीतरी चाललेलं आहे शूटिंग. मी माझी इथं तयारी चाललेली तेव्हा सगळे दिवे वाती वगैरे सगळं घालून दादाने आमच्या तयार करून दिलं. स्वयंपाकाचं पण होतं त्याच्यामुळे स्वयंपाक पण थोडा करायला घेतला. डॉलला म्हटलं नीट आधी झाडू मारून घे, तिकडं की नाही थोडंसं वाऱ्याने की नाही बरं पुसून तर घेतलं होतं आम्ही सगळं व्यवस्थित, पण परत की नाही वाऱ्याने थोडंसं असं धूळ आली होती घरामध्ये, त्यामुळे म्हटलं तिथं तेवढं तिला भरून घे आणि मग परत मग व्यवस्थित लक्ष्मीपूजन करायचं आहे. मग आधी थोडंसं घाण झालं होतं पायांनी वगैरे ते मग तिनं झाडून घेतलं आणि मग पोरं सगळे तयारी करतायत तिकडं मदत करायला लागलेत. डॉलमची मध्ये मध्ये <laughs> आधी झाडू मारून घेतला होता बरं का आम्ही. तुम्ही म्हणशीला की झाडू बिडू मारायचे लक्ष्मीपूजन करायला घेतलंय की काय, आधी मारला होता एकदा, पण अजून एकदा म्हटलं घे पूर्ण करून, पूर्ण पूजायचं आहे.
आणि डोलू आमची झाडू मारायला, पोछा मारायला एक नंबर आहे. <laughs> सगळं आई म्हणते आमची अगदी कोपऱ्या कोपऱ्यातनं झाडू मारते आमची डॉलू. आणि खरं आहे ते बरं का, डॉलूला आमच्या सगळं अगदी व्यवस्थित लागते. भांडी पण घासताना अगदी चांगली घासते ती, वेळ लावून का असेना आपण घासते. आणि झाडून मारताना वेळ लागतो तिला सगळं करायला, पण अगदी सगळं स्वच्छ क्लीन काम असतं तिचं, हळूहळू करते सगळं काम.
काय इतकं पाऊस?
गडगाडोले पाऊस येणार.
इतकं काय?
कसला पाऊस धरलाय बघ.
पाहिजे येई तर येऊन सगळे.
मस्त वारं लागलं.
धुळा बी तेवढा लागता.
रांगोळीवर गेलं तर मध्ये.
कोण?
वाकडं करू नको बाळा तू कॅमेरा.
अगं वारं उडते रांगोळी राहून दे.
रांगोळी उठते.
होय.
रांगोळी कशा उठते? रांगोळी
सुरू झाला म्हणून इकडनं धरला आणि धरला लागला.
दीदी गं इथं कट का गेला?
कात्री
आता आहे का बघ.
पडसुऱ्याच्या पानातनं
तीन मिनिटं झालंय.
ती इथे ठेवलं.
बसले का बघ.
भरे एवढं.
हा बंद कर. पाऊस भयानक चालू आहे आज लक्ष्मीपूजनाला, पावसाची हजेरी.
आणि हे लाव काय का बघ.
एवढं पाणी भरलं घरात की पोरांचं पाणी काढता काढता नाकीनऊ आले. डॉलून आणि चैतून दोघींनी मिळून पाणी काढलं हॉलमधलं. तर मंडळी आज आमच्या इकडे खूप पाऊस झालेला आहे, खूप म्हणजे खूप. एवढा पाऊस आमच्या घरात आणि आमच्या लाईटिंगमध्ये सगळं पाणी भरलं, त्यामुळे लाईटिंग आम्हाला बंद करायला लागली आहे. ते आता त्याच्यात पाणी चांगलं आहे की काय माहीत, खराब झालं.
हा?
एवढा पाऊस काही सुचत नाही. आता बघा साडेसात वाजले, साडेसात नाही झाले अजून, पण आता होत आलेत आणि आठ वाजेपर्यंत आहे मुहूर्त लक्ष्मीपूजनाचा.
त्याला ना कडेस हो, कडेस हो. इकडे इकडे
तर आम्ही सगळे असे गडबडीमध्ये म्हटलं तयार झालो, काय सुचोच ना, पाणी रांगोळीत सगळं भरलं.
इकडे इकडे या.
आणि मग <laughs> हे सगळं दादानी आमच्या देवी बघा इकडे बघा करतायत सगळी तयारी, दादानी ह्यांनी करायला. आता आमच्या इकडे झाले आणि आमची पोरं पण तयार झालेत. ही आई आमची तयार झाले, मी तयार झाले, ही आमची भाची आहे आणि ही आमची डॉलू आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि यदुशे रे, आणि हा माझा लेकूरवाळा पुतण्या, हा माझा, आणि हा माझा भाचा आहे रे भाचा, आणि हा माझा भाचा.
नक्ष करते आपण.
हे लोक कुर्ते घालायला ह्यांना वेळ लागला, <laughs> कुठला कुर्ता घालू, हा घालू, तो घालू करत तयार झालेले आहे ते. आणि अशी मस्त दिवाळीला आले सगळे. आमची दिवाळी यावर्षी छान झाली. हे बघ तिथे फोटो घेऊ असा आहे का दादा. आणि आमचा दादा कुठे येते का ते मध्ये?
इकडे या मध्ये या.
नाही, तुम्ही काय कडे उभे राहा अशी, दादाच मध्ये घेवायचे ते
जागा मध्ये.
तिथे ते. हा त्याच्यात ते त्या बाजूचा बोला.
सांग आणि सांग.
आणि आम्हाला झालेला आहे गरम.
पंखा बंद आहे, त्यामुळे आता आम्ही लक्ष्मीपूजन करून घेतो. घडघडा लागले बघा, पाऊस आला. चला लक्ष्मीपूजनाला या सगळी.
सोमूचा फोटो आला नाही.
आताच पिटू नको, थांबा नंतर. चार्जिंग संपायला आले.
चार्जिंग लाव, चार्जिंग लाव.
अरे, आत्ता पिटू नको बाळ. चार्जर कुठे यायचं?
थांब की चार्ज.
मम्मा, चार्जर कुठे यायचं?
वासुदेव पंढरीनाथ
हरी
महाराज की जय.
महाराज की जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशे नुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
अरे घंटी घ्या की कोणतरी.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदन, रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री अंबे करुणा विस्तार. चारी श्रमले परंतु बोलवे काही घडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवारेश्वर वरदे तार. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुर पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जग बापावे जुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा.
सर्वांना दीपा पाटील परिवाराकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
पाटील परिवारकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
वाणी परिवाराकडून हार हार्दिक शुभेच्छा दीपावली दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या. हा बघा, आई आई आणि दादा आमचे खूप दिवसांनी माझ्याकडे छान दिसायले. आई छान दिसायली आमची. आई म्हण काय दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना.
हो, हार्दिक शुभेच्छा बाई दिवाळीच्या.
लांब करा ड्रेस, लांब करा.
ए बोला हॅपी दिवाळी.
ड्रेस लांब करा असा हात.
हात लांब करा. तुम्ही एक घ्या, तुम्ही त्या पोरासून द्या. दरवाजा अंदर ढकलते की नाही येते. डॉली पुढं हो. लांब हात करा हा, असं लावा त्याला सगळ्यांनी.
याला लावा सगळ्यांनी.
हे नीचे नाही.
हा इकडे का दादा आम्हाला? हा, लांब करा असं. हा बोला, लांब करा. Happy Diwali,
Happy Diwali,
happy Diwali, happy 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 Diwali.
happy Diwali. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना दिवाळीच्या.
शुभ दीपावली, शुभ दीपावली.
हॅपी दिवाळी.
दीपावली की हार्दिक शुभकामनाएं.
रांगोळी पण दाखवली आमची, रांगोळी येते ना
कर्नाटक फिरून आला
आज ना पावसाळा आणि त्याच्यामुळं थोडंसं हे झालं आमचं, पण छान झाली दिवाळी.
आणि सोमन सोमन पेटवलं का?
जेवण घेतलं की तुम्ही टिक्का लावा दादा.
असं त्रिकोण करा हो, हे असं त्रिकोण करा.
तिरकून दादा दे दादा.
नाही, असं असं घालायचं असतंय असं.
आई दादा म्हणजे लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे. आमच्या वडिलांचं नाव नारायण आणि आईचं नाव लक्ष्मी आहे. आज लक्ष्मीपूजना दिवशी त्यांची आम्ही असं छान स्वागत केलेलं आहे. आईची दादांची असं थोडंफार सदिच्छा भेट त्यांना देतो आहोत. असं बरोबर नारळ द्या आता.
हा, अशी बी करणारे ह्यात लोक. धुमाकूळ काढलाय पाऊस.
आता आईचं देतो मी.
हे जेवायचं रे डोलो. तो खुर्ची आणून ठेव की आता चालतंय.
परत ओलं झालं मला सांगायचं नाही.
हो.
जय श्रीराम.
चालवायचा असता बरं वाटलं.
कशा बार सावली हाणले असली भरलंय माझं, मला सावलीच नको.
रोडचं पाणी भरलं होतं भरून नाही पाणी गेलं होतं.
नुसतं बरोबर वाटत असतो रे.
ते सगळं आता
आशीर्वाद द्या आई.
हो बा, माझी
सदा
सगळं पाणी
माझ्या लेकीचा आनंद होतो, सौभाग्यवती, मुलाबाळांचं सगळ्या चांगलं होतं.
सौभाग्यवती भव मन.
कोणच होणार बोर्ड?
सौभाग्यवती हो.
सगळं पाण्यात
ही दिवाळी तुम्हाला आरोग्याची,
बा बरं
हॅपी दिवाळी.
ते पाणी भरत आमची आंघोळ झाली.
समृद्धीची, सुख समृद्धीची, आरोग्याची, भरभराटीची जाऊ दे दिवाळी. दादा आमच्या चांगलं आरोग्य मिळून दे.
काय हे झालं असतं ना, वाटलं
आई तुला शुभ दिवाळी. सगळ्यांनी भेटतो ना माझ्या भाची बिची गेल्यात सगळी. हॅपी दिवाळी.
भेटत राहिला ना.
एवा सगळी, एवा एवा माझी भातर, एवा सगळी हॅपी दिवाळी. पण हे भूक लागली आहे ना आता. एवा एवा सगळी हॅपी दिवाळी.
हो, भूक लागते एवढ्यात काय भूक लागू लागते काय?
बोल की बाळा, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
आदू हॅपी दिवाळी. काकांना नमस्कार करा, मामांना. हॅपी दिवाळी बाळा.
मामाला नमस्कार करा सगळ्यांनी.
मराठी मराठीत दोन्ही
दीदी नमस्कार करा. दीदी नमस्कार करा तुम्ही बी, तुम्ही जा, तुम्ही नमस्कार करा सगळ्यांना, आई दादांना.
नसते रे बाळा, तुम्ही बाहेर पडायचं नसते बाळा.
जा. असू दे असू दे, सगळ्यांना आशीर्वाद द्या हो. सुखी राहा, आनंदी राहा असं म्हणा.
शुभ दीपावली.
बाळा आई तेन पडा की आदू डॉली आई पो- तुम्ही पकडून घ्या पोरांच्याकडनं पाया.
क्या
हो, पाय
आशीर्वाद दे सगळ्यांना. उठ.
एवढं म्हणून नका वाकडे.
थांब थांब थांब.
राहा, आनंदी राहा बाळा. शिक्षणावर ध्यान देवा.
हा ए चला, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी, शुभ दीपावली.
हो, आनंदी राहा.
हम्म
यशस्वी व्हा.
सगळ्यात आधी निरोगी राहा म्हणायचं.
हम्म पडा नंबर. हा
निरोगी राहा होय.
यशस्वी भव, निरोगी राहा.
डॉलूवर लय प्रेम. यशस्वी हो बाळा. आईची कामं ऐकत राहा.
हा
यशस्वी भव, आनंदी राहा बाळा.
आनंदी राहा.
ड्रेस फाटला का?
निरोगी राहा, निरोगी राहा म्हणायचं. सगळ्यांनी निरोगी राहिले की सगळं होतंय.
हम्म निरोगी राहा बाळानू. शिक्षणावर ध्यान देवा, बुद्धी देवा.
हा.
वासरांनो माझ्या, तुमचा आनंद होऊन दे, पुढे भरभराट होऊन दे.
जाग दीदी. आता डॉली दीदी, चैतू दीदी.
हम्म.
यशस्वी भव,
यशस्वी हो, आनंदी राहा. आदू ये.
आदू आदू राहिला, आदू या.
अरे ये लवकर ये.
हा बघ.
यायचं.
चांगला राहा.
यशस्वी हो, आनंदी राहा. बघ, खूप आणि वागताय आणि काय टाकलं आहे का बघ.
गुड बाळ.
तर मंडळी, अशी ही आमची दिवाळी साजरी झाली. तुमचीही दिवाळी छान झाली असेल. व्हिडिओ थोडे लेट झालेले आहेत, पण यावर्षीची दिवाळी फार फार छान गेली. इतकी आनंदात, सगळे आनंदात होतो. आणि तुम्हाही सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. फार लेट शुभेच्छा देते आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.